अहो द्या की तू मोबाईल ठेवून.
हा चल.
किती लांब आहे अजून?
थोडं राहिलंय हो, किती तर आलंय.
अयो मला तर दूर दूर पर्यंत काही रस्ता दिसना. खरंच ना लय अवघड आहे बाबा तुमचं.
चल चल थोडं चल.
किती थोडं चल, मस्त चालले तुम्ही एक मोकळे, मला एवढी मोठी बॅग घ्यायला लावली.
मग आता ते कपडे तुझी आहेत का माझी?
काय का असणार मग मीच घ्यायची का? घ्या आता तुम्ही बॅग थोडा वेळ.
अरे घे की आता, थोडंच राहिलंय.
मी लय थकले बाबा. किती वेळ झालाय बरं, किती लांब जायचं अजून?
तू उठ.
मला लय कंटाळा आलाय, मी नाही उठणार आता, मला इथंच बसायचं आता. एक तर उन्हात आणायचं तुमच्या एक गाडी घेणं होय ना का?
सावलीला तरी बस.
एक गाडी घेणं होय ना तुमच्याकडून, सावली तरी बस.
गाडी घ्यायला पैसे लागत आहे आता, थोडी अडचण चालू आहे, तुला समजून घेत नाही का तू?
कसली अडचण आणि 24 तास 12 महिने तुमची तारामळच आहे. चालले यायचं तुम्ही ही बॅग आणि तुम्ही, मी चालले सावलीत बसायला.
अय
दरवेळेस तर तेच किटकिट.
आयला.
साधारण कदाचित या माणसाची तारामुळे कधी तारामुळे हटायची काय माहिती. दरवेळेस बाबा पायी पायी किती लांब जायचं ग देवा लिहून.
धरी बॅग तुझी. हा
दरी बॅग नीट जरा, सगळी बॅग खराब करताय, धुवायला तुम्हालाच लागती, तुमचं काय?
मला धुवायला लागती.
हा मलाच धुवा लागती, तुमचं काय?
अरे तो एवढी एवढीशी चालली तर लागायचं बसलेला का मग?
एवढं एवढं शिक चालली का? मस्त 5 किलोमीटर चालले असन. मला चक्रायला लागले उन्हाने, मरण मी एखाद्या टायमिंगला.
नाही नाही आता तेवढंच राहिलंय, मरायचंच फक्त.
हा मग माझ्या बापाची तर मी कधी अशी इथून एवढी पण नसन चालले माहिती का?
तुझ्या बापाची लय श्रीमंती, पण आपली नाही, आपण गरीब माणसं आहेत.
हा माझं डोकं बुद्धी भरमिष्ट झाली तुमच्यासोबत लग्न केले. किती का भारी सरकारी नोकरीवाले स्थळ आलते मला.
मग तिकडंच काय करायचं, काय आली इकडं मग?
तेच सांगते ना, माझी चुकी झाली, बुद्धी माझी भरमिष्ट झालती ना.
ते तेव्हा नाही कळालं तुला, आता बोलून काय उपयोग आहे?
हा मला वाटलं होईल काहीतरी चेंज होईल, बदल होईल, एवढी चांगली बायको भेटती म्हटलं माणूस त्याची तिच्या नादान सुधरल, पण काय याचं काय काय खरं नाही तुमचं.
हा बायकोच जर नवऱ्याला कायम टोमणं हाणत असली तर कसा नवरा सुधरण?
कशाला टोमणे हाणू मला? जर तुम्ही जर गाडी बिडी सगळं व्यवस्थित ठेवलं मी कशाला टोमणे हाणू? मला काय येड लागले होय?
पण तू पण थोडीफार मदत केली पाहिजे ना, का मी एकटाच करू वय?
काय आता मदत करायची? रानात काम करते ते काय कमी आहे का तुमच्यासाठी? माझ्या घरात मी नाही बाबा, माझं लय पाय दुखायला लागले, किती किती लांब चालायला लागले मी.
बरं जा चल, आता नको नाटक करू. आता काय करणार आहे पण?
इथंच बसणार आहे मी आता कवर पण. गाडी बघू, मित्राची पण एखादी गाडी भेटली नाही का हो तुम्हाला?
ही तुला आधी नाही कळालं का?
आधी नाही का म्हणजे सगळं मलाच कळायला पाहिजे, तुमचं फक्त घरात खायचं काम आहे का तुम्ही?
बरं चल, थोडंच राहिलं इथं ते बघ ना, तो तिथं रस्ता दिसतोय.
बरं चल, नाही मला लय कंटाळा आलाय आता. रस्ता दिसतोय, उचलून घेऊन जा आता मला.
तू काय हलकी होय उचलून न्यायला?
<laughs>
हा
मग कमी एवढी जाड आहे का?
अरे लग्न झालं तेव्हा तू अशी होती वाळकुंजी पार, असं वारा आला तरी उडून जाणार. मी खाऊन खाऊन तुला मोठी केली.
अगं बाय बाय, अगो गो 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 गो, उलट टेन्शन कमी झाली म्हणून सांगा, लगेच एवढी जाड होती.
ही कमी हे
हा मग हा तुमची बघा, तुमच्यापेक्षा तर कमीच आहे माझी. बरं यार मी नाही येणार बाबा चालत, मला नका सांगू ते.
राहू दे.
अहो माझं ना डोकं दुखायला लागलं बाई उन्हात हिंडू हिंडू.
अरे तुला कसं काय कळत नाही, थोडं राहिलंय, रस्ता दिसतोय अरे इथून.
अहो कशाचं थोडं राहिलंय, सगळ्या ठिकाणी मला नुसती बाबळीच दिसू राहिले, तर कशाचा रस्ता दिसतोय?
2च किलोमीटर राहिले फक्त. चल आता चल.
आता तुम्हाला एखादी गाडी घेता येई ना, काय खरंय तुमचं. मी नसते येत, जाऊ बाबा.
तू येणार आहे का नाही?
नाही येणार मी.
जाऊ का मग मी?
जावा.
चल.
मला इथं एकटीला सोडून जाणार का तुम्ही?
हा जातोय, येतोय येतोय पद्धतीने.
अहो तुम्ही मला एकटीला सोडून जाणार आहेत का?
हा चाललो मी, जाऊ का?
काय जाऊ का म्हणताय खुशाल, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
मग चल लगेच.
चल लगेच, मला कंटाळा आलाय, थांबा की थोडा वेळ जरा, उन्हाचं किती ऊन आहे अहो.
येतो मागून ये.
अहो एकच येतं काय मागून, मी एकटी येऊ का आता? इथं लोक बिक कुणी आलं मग मला घेऊन गेलं मग.
तू घेऊन जाण्यासारखे बारीक बाळ आहे काय तवा.
काय सांगते ते तुम्हाला, तुम्हाला कदर नाही, लोकांना लय कदरी असतात. हे
हे तुला तेवढंच पडतं लोकांचं, जा लोकांकडेच मग जा.
झक मारली ना आता तुमच्यासोबत लग्न केलं ना, आता कशाला जाऊ लोकांकडं?
नाही आता पण जा, काय होतंय त्याला तवा.
जसं डोकं दुखायला लागले ना की मला काही समजानाच तुमचं.
हा, चल की मग, थोडं तर राहिलं, येडी का तू?
नाही म्हणू शकते तर नाही, एखाद्या गाडी बघा, काहीतरी करा, फोन करा एखाद्या मित्र नाही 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 तेव्हा मित्र मित्र करत बसतात.
तुला तर तेवढंच पाहिजे.
मला तर तेवढंच पाहिजे, मला तेवढं पाहिजे असतं तर मी कशाला आले असते तुमच्यासोबत?
चल मग चल.
आधी सांगायचं ना किती लांब आहे यार, मी खरंच कंटाळले.
बस चल ना, मी घेतो तुला, चल.
नाही येऊ शकत. ही बॅग उचला आणि काही करा.
हा चल.
बघ तिकडे गाडी आली, जा गाडी हात घ्या, लावा हात गाडीला.
अरे यार थांब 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 थांब. येऊ द्या ना आम्हाला इथवर.
काय चाललंय नवरा बायको तुझं?
पण तुम्ही देवासारखे आला तर आम्हाला या इथवर येऊ द्या.
काय झालं काय तुमच्या दोघात नेमकं?
अहो पायी पायी जायचं कंटाळा आलं मला, चक्कर यायला लागली माझं जरा, मी आजारी आहे, तिथं पण सोडतं का आम्हाला?
सोडा ना, सोडा ना इथवर फक्त हायवेला सोडा.
अहो ऊन बघा किती झालंय, तुम्ही पण कळायला पाहिजे नाही हो तुम्हाला थोडंफार.
अहो गाडीची अडचण आहे म्हणून, बाकी काही नाही हो.
अहो किंमतच नाही काय आता, जाऊ दे जे आहे ते बरे.
नाही नाही, तू घाल लोकांसमोर माझी इज्जत पार, किंमत नाही.
इज्जत घालायला लावलीच तुम्ही.
अरे नका भांडू तुम्ही दोघं, सोडतो तुम्हाला बाबा, जाऊ दे चला.
मग हिचं काय, लोकांसमोर पण नवऱ्याला नाव ठेवतात का?
मग ते तुम्ही करताय तसं त्यांना पण कळलंय तुमच्याकडे गाडीने उन्हात आणायचं बायकोला हिंडवता येत असं.
अरे नको ना, एवढं काय बोलताय मला काय कळलं ना तुमचं. तू समजून घे ना जरा तू पण.
अहो काय मी किती समजून घ्यायचं?
अहो काय समजून घ्यायची हिला जर कळनाच तर.
मलाच कळा ना, तुम्हाला लय कळतंय जसं.
बरं, जाऊ दे, नका भांडू, चला बसा.
धरा आता बॅग पण घ्यायना काय घ्यायनात.
ही तुझं तर नाही तर कर जाल तिकडे.
याच्यामुळे तुमच्या दोघांचे भांडणं होते तर.
हा याच्यामुळे नाही अहो, यांनी गाडी आणली असती कशाला भांडणं झाली असती एवढी.
नका भांडू आता, चला सोडतो तुम्हाला.
तेवढंच राहिले आता.
चला.